खरीप हंगाम तोंडावर आहे. शेतकरी शेतीची मशागत, बियाणे, खते खरेदीचे नियोजन करीत आहेत. अशात विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी कृषी सहाय्यकांनी काम बंदचे हत्यार उपसले आहे. यामुळे चंद्रपूर जिल्ह्यात कृषीविषयक सल्ला, आभासी कामे ठप्प झाली आहेत. शेतकऱ्यांना मिळणाऱ्या लाभाच्या कृषी योजनांचाही फटका बसला आहे. आज सोमवारी चंद्रपूर जिल्हा कृषी कार्यालयासमोर कृषी सहाय्यकांनी धरणे आंदोलन केले. कृषी सहाय्यक संघटनेचे विविध मागण्यांसाठी 10 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करावे, कामकाजासाठी लॅपटॉप उपलब्ध करून द्यावा, कृषी सेवक कालावधी रद्द करावा, विभागाच्या आकृतीबंधामध्ये कृषी सहाय्यकांना योग्य न्याय द्यावा यासह इतर मागण्यांना घेऊन हे आंदोलन करण्यात येत असून कृषी सहाय्यकांच्या मागण्यांकडे शासनाकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप कृषी सहाय्यक संघटनेने केला आहे.
2014 पासून ज्या मागण्या अपूर्ण राहिलेल्या आहेत, या मागण्यापैकी महत्त्वाची जी मागणी आहे आमची, जी कृषी सहाय्यकाचं पदनाम बदल करणे, हे जवळपास 2014 पासूनही आमचं अपूर्णच राहिलेलं आहे. त्याच्यानंतर कृषी सहाय्यक हा कृषी विभागातील कणा समजला जातो. त्या कण्याला जर तुम्ही डावलून टाकत आहे, एकही मदतनीस देत नाही आहे. जसं आमचं ग्राउंड लेवलवर जाऊन ज्या अडचणी कृषी सहाय्यकाला येतात, ह्या वरिष्ठ स्तरावर ह्या कुठल्याही कोणालाही माहिती नसतात. तशाच तेच काम करण्यासाठी आपल्याला लॅपटॉपची आवश्यकता आहे. लॅपटॉपसारख्या पण आमच्या आजपर्यंत मागण्यावर दुर्लक्षित करून कसल्याही प्रकारचा कृषी सहाय्यकाला मदत केलेली नाही आहे.